पाथरी विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादीच्या राजेश विटेकरांनी मिळवला विजय. संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून असलेल्या परभणी जिल्ह्यातील पाथरी विधानसभा मतदारसंघात अतिशय चुरस पाहायला मिळाली. विविध पक्षातील मातबर उमेदवार या मतदारसंघात उभे होते. अनेक दिग्गजांना या मतदारसंघातील शेवटपर्यंत अनुमान लावणे कठीण झाले. यातच राष्ट्रवादी अजित पवार गटाचे विधान परिषदेचे आमदार राजेश उत्तमराव विटेकर यांना महायुतीने उमेदवारी म्हणून जाहीर केले. पाथरी विधानसभाचे नवनिर्वाचित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार राजेश उत्तमराव विटेकर हे विधानसभा व विधान परिषदेचे सदस्य झालेले एकमेव आमदार आहेत. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून उमेदवारी न मिळाल्याने आमदार राजेश उत्तमराव विटेकर यांना राष्ट्रवादी काँग्रेसने विधान परिषदेवर त्यांची वर्णी लावली होती. विधान परिषदेवर वर्णी लावून 2 महिने पूर्ण झाले नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने पाथरी विधानसभा मतदारसंघातून आमदार राजेश विटेकर यांना रिंगणात उतरवले आणि आमदार राजेश विटेकरांनी विधानसभा निवडणुकीतही विजय मिळवला. आता विटेकर हे विधानसभा व विधान परिषद या दोन्ही सभागृहाचे सदस्य आहेत. एकाच वेळी दोन्ही सभागृहाचे सदस्य असण्याचा बहुमान आमदार राजेश विटेकर यांना मिळाला आहे. परभणीच्या इतिहासातली ही पहिलीच घटना असल्याचे बोलले जात आहे. पाथरी विधानसभा मतदारसंघात यावेळेस चौरंगी लढत झाली. काँग्रेसचे आमदार सुरेशरावजी वरपुडकर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राजेश विटेकर, राष्ट्रीय समाज पक्षाकडून सईद खान तर अपक्ष माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या चौरंगी लढत झाली. चौरंगी झालेल्या लढतीत आमदार राजेश विटेकर यांनी आमदार सुरेश वरपुडकर यांचा 13,238 मतांनी पराभव केला. या निवडणुकीत आमदार राजेश विटेकर यांना 83,767 मते मिळाली. राष्ट्रीय समाज पक्षाचे सईद खान यांना 54,647 मते मिळाली, तर अपक्ष असलेले माजी आमदार अब्दुल्ला खान दुर्राणी उर्फ बाबाजानी दुर्राणी यांना 48,257 मते मिळाली. प्रचारामध्ये सर्वच उमेदवारांनी आघाडी घेतली होती. अनेक तर्क वितर्क लावले गेले, परंतु या सर्वच अनुमानांना खोटे ठरवत अतिशय अटीतटीच्या झालेल्या लढतीत पाथरी मतदारांनी राजेश विटेकर यांच्या बाजूने कौल देत भरघोस मतांनी विजय केले. विजय घोषित झाल्यानंतर 23 नोव्हेंबर 2024 शनिवार रोजी ITI college, Vita road, Pathri येथून आमदार राजेश विटेकर यांची भव्य विजय रॅली काढण्यात आली. महापुरुषांच्या पुतळ्यांना अभिवादन करत पाथरी येथून निघालेली ही विजय रॅली मानव शहरात दाखल झाली. तेथे उपस्थित असणारे सर्व महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करत ढोल ताशांच्या गजरात भव्य पुष्पहार घालून आमदार राजेश विटेकरांचे जागोजागी जंगी स्वागत केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळा आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याला विटेकर यांनी पुष्पहार घालून अभिवादन करत उपस्थितांचे मनापासून आभार व्यक्त केले.
व पाथरी विधानसभा मतदारसंघातील जनतेने जो माझ्यावर विश्वास दाखवला आहे त्यास मी तडा जाऊ देणार नाही व मतदारसंघाचा विकास साध्य करण्याचा ध्येय मी बाळगून आहे. निधी निश्चितच खेचून आणून या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करणारच, असे नवनिर्वाचित आमदार राजेश दादा विटेकर यांनी माध्यमांशी बोलताना केले. आपण पाहत आहोत यूट्यूब चॅनल SKF news, Salman सय्यदसोबत पाथरी.